शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव न्यूज चॅनल PG news Marathi.
PG न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण गेल्या एक महिन्यापासून PG न्यूजच्या माध्यमातून इन्फिनाईट बिकॉन या कंपनीच्या जो घोटाळा 1800 ते 350 कोटी रुपयाचा जो घोटाळा आहे, असा सगळीकडे जो पसरलेला आहे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर, याच्यामध्ये गोरगरीब लोक, याच्यामध्ये रिटायर आर्मी पर्सन असतील, याच्यामध्ये कोर्टातले कर्मचारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, असे आणि हातावर पोट भरणारे जे मोलमजूर आहेत हे देखील आहेत. तर यासाठी आपण वारंवार यांचे पैसे परत मिळावे त्यासाठी वारंवार त्या कंपनीच्या संचालक असतील, त्या कंपनीचे वरिष्ठ पातळीवर काम करणारे लोक असतील, यांचा पाठपुरावा आपण करत आहोत. याच्यात बऱ्यापैकी आपल्याला यश मिळालेलं आहे आणि गेल्या 3 दिवसापासून आपण या फॉलोअपमध्ये आहोत की हे लोक आपल्यासमोर येतील, आपल्यासमोर येऊन त्यांचं काय जे काय म्हणणं आहे ते मांडतील की लोकांचे पैसे ते देणार आहेत की नाही देणार. गेल्या रात्री आपण 8:30 वाजता या कंपनीचे संचालक श्री नवनाथ अवताडे यांच्याशी आपण फोनद्वारे संपर्क केला आणि या सर्व गोष्टीची हकीकत काय आहे आणि खरं काय आहे त्यांच्याकडून समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्यातले काही आपसातले डायरेक्टर बॉडीमधले जे मतभेद आहेत ते त्यांनी संपवलेले आहेत आणि त्यांची काल एक मीटिंग देखील झालेली आहे आणि त्या मीटिंगचे मिनिट्स, त्या मीटिंगचे व्हिडिओद्वारे जे काही मिनिट्स आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. राहुल काळोखे जे आहेत त्या मीटिंगला होते, देशपांडे त्या मीटिंगला होते आणि त्यांचे वरिष्ठ पातळीवर काम करणारी टीम त्या मीटिंगमध्ये होती. त्या मीटिंगमध्ये असं लक्षात येत आहे की सर्वजणांच्या मनामध्ये लोकांची मेन मुद्दल जी आहे गुंतवलेली इनिशियल रक्कम ती परत करायची आहे त्यांना, परंतु ते एक वर्षाचा कालावधी लागतील असं सांगत आहेत. आणि जे काही जनता जनार्दन आहे ज्यांनी या कंपनीमध्ये पैसे गुंतवलेले आहेत, एक वर्ष त्यांचा पैसा गुंतून राहिल्यानंतर शांत बसणार नाहीत, ते रोडवर उतरतील. त्यामुळे लवकरात लवकर त्यांनी या कंपनीमध्ये लोकांचे जे काही शेअर्स आहेत, या कंपनीमध्ये त्यांनी जे काही आपले मुद्दल जमा केलेली आहे कष्टाची, ती परत करावी आणि त्यासाठी त्यांनी जे काही नियोजन असेल ते एका महिन्याच्या आत पूर्ण करावं. अन्यथा आपल्यासोबत काही आज रिटायर आर्मी पर्सन जोडलेले आहेत जे त्यांची भूमिका मांडण्यासाठी आपल्या ऑफिसला आलेले आहेत, त्यांची भूमिका देखील आपण समजून घेणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील दौलत शिंदे.
सर्वप्रथम मी PG न्यूजचं धन्यवाद देतो की आमच्यासारख्या माणसांना त्यांनी हे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलं की इन्फानाईट बिकनमध्ये ज्या ज्या लोकांनी पैसे गुंतवलेत त्यांचा आवाज उठवण्यासाठी त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि मी एक आर्मीतून रिटायर झालेला माणूस आहे. मी रिटायर झाल्यानंतर मला कळलं की हे एक इन्फानाईट बिकन नावाचे एक हे चालू आहे, त्यात पैसे गुंतवले म्हणजे चांगला परतावा भेटतो, म्हणून मी परतावा भेटावा म्हणून पैसे गुंतवले. मेहनतीने कमवले आयुष्यभर. मी 24 वर्ष नोकरी केली आर्मीमध्ये. 24 वर्ष नोकरी करून आल्यानंतर मी तिथून आलेला पैसा गुंतवला. आता 4 महिने झाले, जवळजवळ 4 महिने झाले, आम्हाला त्याचा परतावा काहीच भेटत नाही आहे. आणि व्हिडिओवर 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 व्हिडिओ येत आहेत, ते सांगतायत की आम्हाला थोडा वेळ द्या. आम्ही वेळ देण्यासाठी पैसे थोडी गुंतवले तुमच्याकडे. आम्हाला आमचे पैसे परत पाहिजे, त्यासाठी आम्ही कुठल्याही स्तरावर जाऊ शकतो. आम्ही सरकारलाही रिक्वेस्ट करतोय आणि आमचीसुद्धा संघटना आहे, आम्ही संघटनेमार्फत रोडवर उतरू शकतो. तर जेवढे डायरेक्टर आहेत इन्फानाईट बिकन, तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, माझ्यासारख्यांचा गोरगरिबांचा पैसा लावलेला आहे लोकांनी, तुम्ही तो परत करा. धन्यवाद.
PG news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.